20 भर फुटवा आता इथं झालेलं आहेत. पण इतकं जर का ठेवलं तर काय होईल की ऊसांची संख्या खूप जास्त होईल, पण आपल्याला त्याला म्हणावं तशी आपल्याला जाडी भेटणार नाही, ऊस वजनाला येणार. 1 2 3 4 5 6 7 8. मित्रांनो, आज आपण ऊसामधील संख्या नियोजन हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, खूप वेळा तुम्ही ऐकलं असेल की संख्या नियोजन आपण केलं पाहिजे ऊसामध्ये. तर हा नेमका विषय काय आहे संख्या नियोजन, आपण हे थोडक्यात पाहणार आहोत. तर आपल्याला खूप साऱ्या शेतकऱ्यांना असं वाटतं की संख्या नियोजन हा खूप मोठा विषय आहे आणि म्हणजे खूप काही असं अवघड गोष्ट आहे जेणेकरून आपल्याला ते करता येणार नाही, असं भरपूर शेतकऱ्यांना वाटतं. तर इतकं काही अवघड अशी गोष्ट नाही आहे ती. तर संख्या नियोजन आपण हे थोडक्यात तुम्हाला सांगतो की कशा पद्धतीने आपण केलं पाहिजे. तर मित्रांनो, आपल्या समजा की तुमची जर का ऊसामधील जी सरीमधील अंतर असेल तर 4.5 फुटे असेल आणि आपण 2 फुटाने जर का आपण लागण केली असेल तर आपण आपल्या एकूण एकरामध्ये जवळपास 4800 ते 5000 रोपं आपल्याला बसतील. मग ती 4800 ते रोपं बसल्यानंतर त्याला आपण किती फुटवे ठेवतो आणि एकूण आपल्या एक एकर क्षेत्रामध्ये ऊसांच्या फुटव्यांची संख्या म्हणजे एकूण ऊस किती होतील ह्याची संख्या आपण नियंत्रित करणे आपल्याला माहीत असणे म्हणजेच संख्या नियोजन आपण तशा टाईपने करतो. तर आपल्याला कसं करायचं आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर मित्रांनो, आपल्याला जर का 4.5 फुटी सरी आहे आणि 2 फुटांनी जर लागण केलेली असेल तर आपण प्रत्येक फुटवे जे आहेत ते 8 ते 10 फुटवे आपल्याला ठेवायचे. आता फॉर एक्झाम्पल आपण इथं पाहूया. तर इथं पाहू शकता तुम्ही, आता जवळपास बघितलं तुम्ही 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20, 20 भर फुटवा आता इथं झालेले आहेत. पण इतकं जर का ठेवलं तर काय होईल की ऊसांची संख्या खूप जास्त होईल, पण आपल्याला त्याला म्हणावं तशी आपल्याला जाडी भेटणार नाही, ऊस वजनाला येणार नाही आणि त्याच्यामुळे आपलं उत्पन्न कुठं ना कुठं तर कमी होईल. मग ह्याला आपण आता काय करू शकतो की संख्या नियोजन करायचं आहे. तर संख्या नियोजन म्हणजे आपण करू कसं शकतो, तर इथं करूनच तुम्हाला मी दाखवणार आहे. तर काय करायचं मित्रांनो, इथं बघायचं की आता 15-20च्या आसपास फुटवे आहेत, तर 20च्या आसपास फुटवे आहेत त्याला आपण आता 10 फुटवे राखायचे. मग जे तुम्हाला हे असे बारीक सारीक फुटवे दिसतात, 1 2 3 4 हे 5 6, 1 2 3 4 5 6 7 8, आता जवळपास इतके सारे फुटवे काढलेत, तरी देखील आता किती राहिलेत बघूया आपण. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 राहिलेत.
हा पण गेला. आता आपले किती फुटवे राहिलेत? जवळपास 12 राहिलेत. आणि आपण त्यातला जो छोटा आहे तो त्यातला अजून एक काढूया. हा, आता बरोबर राहिलेले आहे 10 फुटव्यांची संख्या. म्हणजेच काय, इतके सारे फुटवे एक्स्ट्रा आहेत आणि हे जर का फुटवे राहिले तर याची जाडी होणार नाही या सगळ्यांचीच. याच्यामुळे आता 10 राहतील तर 10 ही फुटव्यांना बरोबर योग्य ते खत मिळेल. जर का आपण एकरामध्ये जर संख्या आपल्या ऊसाची संख्या जर का 50,000 झाली, म्हणजे आज जर ज्या वेळेला अशा टाईपचं आपण हे नियोजन करू, म्हणजे जास्त एक्स्ट्रा जे फुटवे आहेत ते काढू, त्यावेळेला आपल्या ऊसाची जी एकरामधील संख्या आहे ती जवळपास 48,000 ते 50,000 होणार आहे. आणि जर एक ऊस तो 1 किलोचा जर आपण केला तर आपल्या म्हणजे टोटल ऊसाचं वजन जे आहे ते आपलं 50 टन येणार आहे. म्हणजे 50,000 किलो म्हणजे 50 टन झालं. आणि जर का आपण ह्यामधील प्रत्येक ऊस जो आपण 1.5 किलोचा करू शकलो, म्हणजे हे फक्त संख्या नियोजन करून होणार नाही आहे, आपल्याला त्यासोबत आपल्याला आपण आळवणी काय करतो, आपण फवारणी काय करतो आणि खत नियोजन कशा पद्धतीने करतो आपण, म्हणजे सेंद्रिय कर्ब कसा आहे रानाचा, या सगळ्यावरती आपल्याला डिपेंड राहील ते. आणि जर का आपल्याला 1.5 किलोचा एक ऊस झाला तर 50,000 ऊस असतील तर जवळपास 75 टनच्या आसपास आपलं एकूण उत्पादन निघेल. आणि जर का इतकं निघालं तर ते चांगलं एक उत्पादन म्हणता येईल आपल्याला. तर अशा पद्धतीने आपण संख्या नियोजन करू शकतो. आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.